तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या MSK vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आणि आम्ही आलो आहोत भुईगाव बीचला. तर असा काही हा बीच आहे. समोरच अशी सुरूच्या झाडांची रांग आहे. आज रविवार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे इथे. खूप गर्दी असते या बीचला. पहिला रस्ता खराब होता, आता रस्ता खूप चांगला बनवण्यात आला आहे, त्याच्यामुळे गाड्या वगैरे पूर्ण बीचपर्यंत येतात. आणि क्रिशा आणि सुचिताचं काय चालू आहे पाण्यात. ते तिथे समोर दिसते ते कळंब आहे आणि त्याच्याच पुढे राजोडी, अर्नाळा. खूप सुंदर बीच आहे हा. पाणी कुठे उडवतात आहेत? क्रिशाला आता शाळेला सुट्टी पडली आहे 5 तारखेपासून, त्याच्यामुळे तिची खूप मजा चालू आहे. तर तुम्ही या बीचवर येतात तर इथे अशी घोडागाडीचे पण आहे, सवारी करू शकता तुम्ही. आणि इथे लग्नाचे प्री वेडिंग शूट देखील खूप होतात. तर मित्रांनो, तुम्ही या भुईगाव बीचवर येत असाल तर हा पिकनिकसाठी चांगला स्पॉट आहे हा भुईगाव बीच, कारण इकडे असा प्लेन समुद्र किनारा असल्यामुळे खूप प्रमाणात जागा मिळते आणि समोर सुरूची झाडं आहेत, त्याच्यामुळे तिकडे सावली देखील असते. दुपारच्या वेळेला जर तुम्ही येत आहे तर तिकडे तुम्ही पिकनिक करू शकता, पार्टी वगैरे, जेवण बिवणसुद्धा तुम्ही इकडे तयार करू शकता आणि आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवू शकता.
आता काळोख पडायला आलाय तरी क्रिशाचं खेळणं अजून काही संपत नाही. पाण्यात भिजून झालं, तिला आता दुसरा खेळ खेळायचा आहे, मातीतला, वाळूतला. हे बघा, अजून हिचं मन भरत नाही. पाण्यात खेळून झालं, आता मग घेऊन आले, आता बॉल घेऊन आले खेळायला. होय क्रिशा, घरी जायचं की नाही? मग चल. हे बघ, सूर्य पण गेला, काळोख पडणार आता, चल लवकर. इथे प्री वेडिंगचे शूट खूप चालते. हे बघा, इथे सुद्धा चालू आहे एक, इथे प्री वेडिंग शूट चालू आहे, इथे सुद्धा आहे. काळोख पडायला आला तरी गर्दी अजून कमी होत नाही. इथे पण एक शूट चालू आहे. तर मी तुम्हाला बोललो होतो ना, इथे हा पिकनिक स्पॉटसुद्धा आहे. तर इथे असं काहीतरी आहे बसायला वगैरे, अशी सुरूची झाडांची बाग आहे ही मोठी खूप. इथे तुम्ही कुठेही बसू शकता, फक्त येथील तर असा इथे कचरा करू नका. हे बघा, इथे बसू शकता तुम्ही कुठेही. खूप मोठी बाग आहे ही सुरूची. आणि समोर हा असा समुद्र किनारा. तर चला, आता काळोख सुद्धा पडतोय, आपण पण जाऊया. ही आपली बाईक आणि या दोघींचं बघा अजून काय चालू आहे. आली क्रिशा धावत.